नमस्कार, माझं नाव सूरज संजय नकाते, राहणार काटे, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. माझं सुद्धाच फर्म आहे शिवगंगा कृषी सेवा केंद्र. आजपर्यंत 4 रोज कलिंगड लावतो. Ardour Seedsची ही विराट आणि विजय व्हरायटी लावली होती. आतापर्यंत रिझल्ट चांगला आहे. आणि कुर्डवाडी ते आलो होतो, कुर्डे गावात, तिथंही प्लॉटचं मार्गदर्शन चांगलं आहे आणि प्लॉटही देखील चांगला आहे. कारण माझ्या मते शेतकऱ्यांनी लावा, कारण ही क्वालिटी आणि रोग प्रतिशक्ती चांगली आहे रोपामध्ये. आम्ही सुद्धा मार्गदर्शन करतो. सगळ्या व्हरायटीपेक्षा तर व्हरायटी जरा रोगराईलाही कमी बळी पडते आणि क्वालिटीमध्ये तर काय चिकस आपली न लावता सुद्धा प्लॉट असा चांगला आहे, कारण क्वालिटी चांगली आहे. विराटची आणि विजय दोन्हीची क्वालिटी चांगली आहे. माझ्या मते शेतकऱ्यांनी ही व्हरायटी लावून पाहावी आणि क्वालिटीला तर काय तोड नाही, व्यापारी घेतात चांगले. त्यामुळे माझं सजेशन आहे की सगळ्याला की बाबा वा एकदा लावून पाहावी कलिंगड, व्हरायटी चांगली. एवढा पाऊस काळ झाला, थंडी वाढली तर विजय क्वालिटी चांगली आहे. विराट देखील चांगली असू शकते, कारण उन्हाळ्यात एवढा व्हरायटीसुद्धा विजयची थंडीला आणि पावसाला लागवड झाली दिसते व्हरायटी, तरीच देखील रोगराईला एवढं चांगली आहे. विराट विराट तुकसुद्धा चांगला आहे उन्हाळ्यासाठी, कारण दुसऱ्या व्हरायटीपेक्षा दुसरी व्हरायटी बुरशीला लगेच बळी पडते आणि विराट विजय अनुभव आहे की बळी पडत नाही चांगला. माझ्या मते तर व्हरायटी चांगलीच आहे. साल्ट म्हणजे उष्णतेला कमी बळी पडतं, बाकीचं असं मऊ पडतं, असा बुटचं असा आकारमान ह्याचं वर उष्णतेला कमी बळी पडतं. विराटचं वैशिष्ट्य म्हणजे वरचा आकार पावडर थर चांगला आणि क्वालिटी आणि उष्णतेला सुद्धा चांगल्या क्वालिटी आहे. ऊन ऊन जर जास्त असेल तरी निघू शकतो चांगल्या प्रकारे. मग शेतकऱ्यांना की विजय आणि व्हरायटी लावायला काही प्रॉब्लेम नाही. काही मार्गदर्शन असेल तर सेल मॅनेजर आहेत, आम्ही आहो, आमचं दुकान आहे, आम्ही माहिती देऊ शकतो तुम्हाला सगळ्या प्रकारे का लागवडपासून काढणीपर्यंत. Thank you.